छत्रपती शिवाजी महाराजांचा Sindhudurg आतल्या किल्ल्यावरचा पुतळा कोसळला आणि सुरू झालं राजकारण. घटना दुर्दैवी आहे, सगळ्यांच्या जिव्हारी लागली आहे. महाराष्ट्राचं दैवत असलेल्या महाराजांचा पुतळा उभारताना पावित्र्य राखलं गेलं नाही, हेच यातून सिद्ध होतं. आता महाराजांचं कर्तृत्व, शौर्य आणि त्यांनी केलेली स्वराज्याची स्थापना हे सगळ्यांना माहिती आहे. पण याच महाराजांचा पुतळा आजही राज्याच्या अर्थव्यवस्थेला आकार देण्याचं काम करतोय हे तुम्हाला माहिती आहे का? हा पुतळा पडताना ज्या सुनील खंदारे यांनी प्रत्यक्ष पाहिलं ते काय म्हणतायत ते पहा. व्यवसायाने मच्छीमार असलेल्या खंदारे जे बोलले ते खरंच विचार करायला लावणार आहे. आपण याबद्दल बोलूया, पण आधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा, कारण तुमच्या पाठिंब्यामुळेच आम्ही 8000 सबस्क्रायबर्सचा टप्पा पार केलेला आहे. हे प्रेम असंच कायम राहो ही विनंती. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलवर आपलं स्वागत करते. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर महाराष्ट्रातलं वातावरण तापलं. जर विधानसभा निवडणूक तोंडावर आली नसती तर हे वातावरण एवढं तापलं असतं का, असा प्रश्न आहे. पण छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आहे. ज्या राजकारण्यांनी जाती जातीमध्ये समाजाला भिडवून राजकीय स्वार्थ साधण्याचा प्रयत्न केला ते या घटनेवरून राजकारण करणार नाहीत अशी अपेक्षा करणं मूर्खपणाचं ठरेल. हा पुतळा सोमवारी दुपारी 1:18 कोसळला. Malvan मधले स्थानिक मच्छीमार सुनील खंदारे यांनी ही घटना स्वतः पाहिली. दैनिक लोकमतच्या वेबसाईटने दिलेल्या माहितीनुसार खंदारे म्हणतात, मी बाजारातून येत होतो, पुतळा पडताना मी स्वतः बघितलं. त्यानंतर मी कोल्हे साहेबांना फोन लावला आणि त्यांना या घटनेची माहिती दिली. श्री कोल्हे ताबडतोब घटनास्थळी आले. आम्हीही तिथे गेलो. अस्ताव्यस्त पडलेला पुतळा बघून भावना सोसवत नव्हत्या, इतकं जीवाला लागलं होतं. आम्ही ताबडतोब ताडपत्री घेऊन जात तिथे पुतळा झाकून घेतला. त्यानंतर कुडाळहून अधिकारी आले. हेच प्रत्यक्षदर्शी खंदारे पुढे म्हणतात की वाऱ्याच्या वेगाने पुतळा कोसळला असं म्हणण्यापेक्षा तो बसवल्यापासूनच समतोल नव्हता. त्याचं वजन आणि खालचे वेल्डिंग मोडून तो पुतळा कोसळला होता. दररोज आम्ही जाता येता तो पुतळा बघायचो, आता तो दिसत नाहीये. या घटनेनंतर आपल्या घरातला सदस्यच गेला असं वाटतंय. आमच्या जीवाला खूप लागलं, अशा शब्दात खंदारे यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. मोदींनी मागच्या 4 डिसेंबर 2023 रोजी या पुतळ्याचं अनावरण केलं होतं. एका दिमागदार कार्यक्रमात हे अनावरण करण्यात आलं. तेव्हापासून या भागातलं पर्यटन वाढलं होतं आणि स्थानिकांना रोजगार सुद्धा मिळाला होता असं खंदारे यांनी सांगितलं. म्हणजेच महाराजांचं शौर्य आज 350 वर्षानंतर सुद्धा मराठी माणसाचं रक्षण करतंय, त्याला आर्थिक स्थैर्य देतंय हे स्पष्ट होतंय. या पुतळ्यामुळे राजकोट किल्ला हा जगाच्या नकाशावर ठळकपणे दिसायला लागला होता असं खंदारे म्हणतात आणि ते खरं सुद्धा आहे. आज सामान्य मराठी जनतेला रायगड, शिवनेरी, प्रतापगड, विशाळगड, देवगिरीचा किल्ला हे प्रमुख किल्ले माहिती आहेत, पण राजकोटची फारशी माहिती त्यांना नाही. पण महाराजांच्या या पुतळ्यामुळे आणि नौदल दिवसाच्या दिमागदार समारंभामुळे राजकोट किल्ला लोकांना माहिती झाला. खरं तर 2-2.5 कोटी खर्च करून हा ब्रॉन्झचा पुतळा बनवला, पण त्याच्या सपोर्टला लोखंडाचं वेल्डिंग केलं.
आता Malvan च्या समुद्र किनाऱ्यावर खारं वारं वाहतं, लोखंड हे गंजणारच, त्यामुळे हे वेल्डिंग 8 महिन्यातच सडून गेलं, त्यामुळे पुतळा कोसळला. पुतळ्याचं वरचं वजन किती आणि त्याला खालचा बेस किती असला पाहिजे हे तज्ज्ञांनाच माहिती असतं, असं खंदारे म्हणतात. याचाच अर्थ पुतळा पडला त्यासाठी एकटा शिल्पकार जबाबदार नाहीये, तर त्या टेंडर प्रक्रियेतले सगळे जण जबाबदार आहेत असंच म्हणता येईल. हा पुतळा पडल्यामुळे व्यथित झालेले खंदारे म्हणतात की नवीन पुतळा उभारण्याची सरकारने घाई करू नये, वेळ घ्यावा, पण पुतळा पुन्हा पडणार नाही याची काळजी घ्यावी आणि यावर होत असलेलं राजकारण थांबवावं. आता व्यवसायाने मच्छीमार असलेल्या खंदारे यांना एवढं समजतं, तर राज्यातल्या सुशिक्षित जनतेलाही हे पटायलाच हवं. राजकारण थांबवा आणि पुतळ्याच्या निमित्ताने जाती जातीत तेढ निर्माण करणं थांबवा आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण लक्षात ठेवून पुढे चलूया. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. या प्रकरणावरून जातीचं राजकारण सुरू आहे का आणि नवीन पुतळा कसा असावा, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलने 8000चा टप्पा गाठलेला आहे, त्यासाठी तुमचं हार्दिक अभिनंदन. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.